अत्यंत चुरशीच्या झालेल्या कळवण सुरगाणा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांनी आपला पारंपरिक गड राखत दुसऱ्यांदा विजय संपादन केला. विजय झाल्याबद्दल भवाडा गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने विद्यमान आमदार नितीन पवार यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. बाऱ्हे येथे विजयी मिरवणुकीत गुलालाची उधळण करत फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, युवा नेते ऋषिकेश पवार, तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, विजय कानडे, कार्याध्यक्ष युवराज लोखंडे, राजू पाटील, ज्येष्ठ नेते गोपाळ धूम, माजी सरपंच हुशार देशमुख, सुरेश वार्डे, नारायण महाले, चिंतामण वार्डे, मैनाबाई महाले, मनोज देशमुख, सूर्यकांत जाधव, नामदेव पाडवी, गोरख महाले, वसंत वार्डे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार पवार पुढे म्हणाले की, विरोधकांनी खालच्या थराला जाऊन प्रचार केला, मात्र जनतेने प्रथम विकासाला प्राधान्य देत मला विजयी करून विरोधकांना उत्तर दिले. सुरगाणा तालुक्यातील लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, युवा मतदारांनी मला विजयी करून भाऊबीजेची भेट दिली. आपण मला मागच्या विधानसभा निवडणुकीपेक्षा सर्व मतदारांनी भरभरून मते दिली, त्यामुळे तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. सुरगाणा तालुक्यातील विकासासाठी कधीच कमी पडणार नाही. आता काही महिन्यांवर होऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोणीही गाफील न राहता सर्वांनी कामाला लागायचं आहे, कारण जिल्हा परिषद सदस्य सुद्धा मोठ्या प्रमाणात विकास कामे करू शकतो. या कार्यक्रमाप्रसंगी भवाडा गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच लाडक्या बहिणी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाऱ्हे पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
प्रमाणात माझं ऑप्शन करून मला जे भाऊबीजेची भेट आमदार म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनी मला दिली आहे, बरोबर का नाही? म्हणजे भावांचाही सहभाग आहे, पण लाडक्या बहिणींना काय शासनाने आम्ही योजना दिली म्हणून त्यांचे पहिले आभार मानतो. सध्या काही दिवस लाडक्या बहिणींचेच आहे, बरोबर आहे का नाही? आता त्यांना आम्हाला 2100 रुपये द्यायचे, काही बघितली आणि माझ्या मते या बाबत किती मिळाली या गटात किती होते मागच्या वेळेस आपले 5000 मला मतं मिळाली होती 2019ला, यावेळेस 15,299 म्हणजे 5300 मतं मिळाली मला या गटातून. आणि त्याचं श्रेय सर्व ज्येष्ठ नेते गोपाळ धूम, आपले सर्व सरपंच, युवराज, सर्व नेत्यांना जातं आणि विशेष करून तुम्ही मतदार बंधू आणि भगिनींना जातं. आणि तुम्ही जे काही मला मतदान करून निवडून दिलं त्याबद्दल मी तुमचा कायम ऋणी राहील आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढं मी सांगतो. कारण की आता एक लक्षात घ्या, आपण निवडून आलोय तर भावरून जाऊ नका.
तर थोडं आता भविष्यात आपल्याला, अरे थांबा रे, बरं बरं बरं, अजून थोडा उशीर झाला तर अजून जरा ताकद वाढेल, थोडं मी लवकरच आवरेल, घाबरू नका. तर आता ह्या निवडणुकीमुळे आपण जास्त बावरून जाऊ नका. माझी सर्वांना विनंती राहील, आता पुढे येणारा जिल्हा परिषद पंचायती समितीकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचंय, गाफील राहू नका. माझं सर्वांना सांगणं आहे, भविष्यात आपल्याला हे पंचायत समिती पण ताब्यात घ्यायची, जिल्हा परिषद गटही आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. कारण की हे बघा, जेवढं काम आमदार करतो त्याच्या काही पटीने 10% काम हा जिल्हा परिषद सदस्यही करत असतो, तोही मोठ्या प्रमाणात निधी आणू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या ताब्यात असणं हे फार गरजेचं आहे. तर इथून गेल्यानंतर आता आजपासूनच कामाला लागायचं, एवढं लक्षात ठेवा बरं का. कारण की तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी कुठल्याच प्रकारे तडा जर लागू देणार नाही. म्हणून आता कामाला लागून जा आजपासून सर्वांनी. प्रत्येक ठिकाणी जे काही आपल्याला 15,300 मतं मिळाले, अजून कसे आपले 20,000 मतं होतील ह्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला बरं का. आणि जी काही आता कामं अजून भविष्यात करायची ती 100% होतील, मी इथं तुम्हाला आश्वासन देतो बरं का. तुमच्या आशीर्वादामुळे मी एवढे जे काही दोन्ही तालुके मिळून कामं तुमच्या आशीर्वादामुळेच करू शकलो आणि पुढेही करणारच. त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक बंधू भगिनींना सांगणं आहे, तुमच्या काही अडचणी राहिल्या तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा. माझाही नंबर तुमच्या बऱ्याच लोकांकडे आहे आणि माझ्या PAचाही नंबर घेऊन ठेवा. आणि आता आपण मागे आता पुढे एक जागा चांगली बघा, बाऱ्यामध्ये एक ऑफिस आपण चांगलं बघा, एखादा चांगला मुलगा शोधा जो आपल्या लोकांची कामं करेल. कारण की प्रत्येकाला शक्य नाही सुरगाण्याला जाणं, तर त्या मुलांनी तिथं कागदपत्र गोळा करायची आणि त्याला आपण व्यवस्थित पगार देऊ. त्यांनी कुठल्याही प्रकारचा लाभार्थ्यांकडनं एक रुपया घ्यायचा नाही त्यांनी. अशा पद्धतीचा एक माणूस ठेवा बरं का. आपल्याला आपण कोणा, अरे हा ना रे, भाविकच बोललो ना. सरकारची घडामोडी चालू आहे, धूम साहेब म्हणतात, बाकीची मंडळी म्हणतात की प्रयत्न करा मंत्रिमंडळाचा, बघू जरा प्रयत्न करून बघू, मिळालं तर ठीक, नाही तर आमदार म्हणून आपण आहोतच, तसं काही नाही बरं का. हा हा हो हो, सर्वच्या कृपा. आता हे बघा, सुरगाणा तालुक्याच्या वतीने मला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, बाऱ्हे.